नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एकोणीस मे दोन हजार चोवीस, चौदा जून दोन हजार चोवीसमध्ये नीट यू जीचा रिझल्ट लागणार आहे हे सर्वांना माहीत आहे. वास्तविक पाहता आजपर्यंत नीटचा रिझल्ट कोणत्या दिवशी येणार हे कधीच डिक्लेअर केलेलं नव्हतं, परंतु पहिल्याच नोटिफिकेशनमध्ये आपल्याला एन टी एने चौदा जून रोजी नीटचा रिझल्ट लागेल अशा प्रकारचं नोटिफिकेशन दिलेलं आहे. आता आपल्या सर्वांना पुढे प्रश्न पडलेला आहे की यासाठी येणारी आन्सर की कधी येईल, त्याचबरोबर ओ एम आर सीट कधी येईल आणि का प्रत्यक्ष काउन्सिलिंग प्रोसेस कधी सुरू होईल आणि प्रत्यक्षात जो आपला जो स्टडी कुरिक्युलम आहे त्याचा सेशन कधी चालू होईल, या संदर्भामध्ये प्रश्न बऱ्याच वेळा विचारले जातात. आणि त्या संदर्भात गेल्या पाठीमागच्या चार वर्षापासूनच्या आतापर्यंतचा इतिहास पाहत पाहत आपण दोन हजार चोवीसमध्ये कधी सुरू होऊ शकतो या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. दोन हजार एकवीसमध्ये परीक्षाची जी तारीख होती, एक्झामची जी डेट होती ती बारा सप्टेंबर एवढी होती. कोविडच्या कारणामुळे बारा सप्टेंबर रोजी झाली होती. त्यावेळेस आन्सर की आणि ओ एम आर सीट मात्र पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस या दिवशी आली होती, म्हणजे तब्बल एक महिन्याच्या नंतर आलेली होती. आणि result O M R sheet आल्यानंतर पंधरा दिवसांनी आला होता, म्हणजे एक नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी आला होता. त्यानंतर काउन्सिलिंग प्रोसेस मात्र त्यावेळेस खूप उशिरा सुरू झाली होती. ती सुरू होणारी डेट जी होती ती सतरा जानेवारी दोन हजार बावीस, म्हणजे प्रोसेस सुरू होणारी जी प्रक्रिया आहे ती नोव्हेंबर डिसेंबर जवळपास अडीच महिन्यांनी प्रोसेस सुरू झालेली होती. आणि जो सेशन आहे म्हणजे ज्याला आपण स्टडी कुरिक्युलम आहे तो मात्र चौदा नोव्हेंबर चौदा फेब्रुवारीपासून दोन हजार बावीसपासून सुरू झाला होता. आता दुसरा प्रकार राहील तर दोन हजार बावीसमध्ये सतरा जुलै रोजी एक्झाम डेट होती आणि त्याचा जो आन्सर की आहे ती एकतीस ऑगस्ट रोजी, म्हणजे दर दरम्यान चौदा दिवसानंतर <clears throat> एकतीस ऑगस्ट म्हणजे दीड महिन्यानंतर आपल्याला त्याची आन्सर की आलेली होती. आणि रिझल्ट मात्र त्यानंतर लगेच सात दिवसात म्हणजे सात सप्टेंबर दोन हजार बावीसला लागला होता. आणि काउन्सिलिंग सुरू झालं होतं ते तिथून पुढे एक महिनाभरानंतर म्हणजे दहा ऑक्टोबर दोन हजार बावीसपासून काउन्सिलिंगची प्रोसेस सुरू झाली आणि चौदा नोव्हेंबरपासून स्टडीचा जो अभ्यासक्रम आहे तो आपल्याला सर्व कॉलेजमध्ये सुरू झालेला होता. दोन हजार तेवीसमध्ये सात मे रोजी, गेल्या वर्षीचा प्रकार आहे, सात मे रोजी एक्झामची परीक्षा एक्झाम झाली होती. एक्झामचा दिवस होता किंवा त्याला एक्झाम डे म्हणतो किंवा परीक्षेचा दिवस म्हणू. त्याची आन्सर की मात्र चार जून रोजी आलेली होती.
म्हणजे परीक्षा झाल्यापासून तब्बल सत्तावीस दिवसानंतर आन्सर की आली आणि तिथून पुढे दहा दिवसानंतर म्हणजे तेरा जून रोजी आपल्याला रिझल्ट लागलेला होता. तेरा जून नंतर वीस जुलै दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे तब्बल जवळपास पंच पस्तीस ते सदोतीस दिवसानंतर आपल्याला काउन्सिलिंग प्रोसेस सुरू झाली होती आणि एक सप्टेंबरपासून स्टडीचा सेशन चालू झाला होता. आता दोन हजार पंचवीस चोवीसमध्ये जर पाहायला गेलं तर पाच मे रोजी एक्झाम डेट होती. यामध्ये एक जूनच्या आसपास, एक जून ते पाच जूनच्या आसपास आपल्याला आन्सर की, त्याचबरोबर आपला ओ एम आर सीट येईल आणि चौदा जून रोजी आपला रिझल्ट लागेल. दरम्यान एक जुलै किंवा पाच जुलैच्या आसपास आपल्याला काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होईल आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून आपला स्टडीचा जो अभ्यासक्रम आहे ते सुरू होईल. एकंदरीत आपल्याला चौदा जूनला रिझल्ट लागेल दोन हजार चोवीसमध्ये आणि काउन्सिलिंगची प्रोसेस ही दरम्यान पाच जुलै दोन हजार चोवीसच्या रेंजमध्ये सुरू होऊ शकते आणि संपूर्ण प जो काही एम बी बी एसचा किंवा बी एम एसचा काउन्सिलिंग प्रोसेस आहे ते संपून पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दरम्यान आपल्याला स्टडीचा जो सेशन आहे तो दोन हजार चोवीस पासून एम बी बी एस असेल किंवा मेडिकल सायन्सेसमधला सर्व प्रक्रिया सुरू होईल असा एकंदरीत अंदाज आहे. बऱ्याच वेळा या अंद अनुषंगाने दोन हजार चोवीसमध्ये पाच मेमध्ये नंतर परीक्षा झाल्यानंतर एक जूनपासून ते पाच चार जूनपर्यंत जर आपल्याला आन्सर की आणि ओ एम आर सीट आपल्या आले असेल तर ते आपल्या वेबसाईटवर वेबसाईटवर येईल किंवा आपल्या मेल I डीवर येते. त्यानंतर आपला जो अभ्यास आहे तो म्हणजे आपण स्वतः केल्यानंतर आपले मार्क्स तर आपल्याला माहीतच होत राहतात आणि तीन ते चार दिवस त्याच्यासाठी चॅलेंज दिलं जातं. ती तारीख असेल ती म्हणजे एक जूनपासून ते चार जूनपर्यंत आणि या चॅलेंजमधून नंतर शेवटी रिझल्ट चौदा जून दोन हजार चोवीसला डिक्लेअर होईल. एकंदरीत काउन्सिलिंग प्रोसेस ही आपल्याला एक ते पाच जुलैच्या दरम्यान होऊ शकते. तोपर्यंत आपल्या सर्वांना प्रत्येक गोष्टीबद्दल ती इत्थंभूत माहिती होणं गरजेचं आहे आणि ते होण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या पेड सर्व्हिसेससुद्धा तुम्ही येऊ शकता की जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती प्रत्येक टप्प्यावरती त्या त्या स्टेपला डिटेल्स माहिती येते आणि प्रत्येक बॅकअप मिळतो. याच्यामधून खूप सारा फायदा झालेला दिसत आहे. गेल्या वर्षी आपल्याकडे दरम्यान दीड हजारपेक्षा जास्त विद्यार्थी काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये होते. यावर्षीसुद्धा तशाच प प्रकारचा उदंड परि प्रतिसाद आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगचं बुक पाहिजे अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा आम्हाला संपर्क करू शकतात. यामध्ये संपूर्ण काउन्सिलिंग प्रोसेसमधील मेडिकल सायन्सेसचा जे काही इन्फॉर्मेशन आहे ते सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न एकंदरीत केलेला आहे. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.